जाऊन दे, उद्या जाऊ.
नमस्कार सर्वांना. आपली भारतीय परंपरा आणि जी आपले ग्रामीण भागातले लोक जात्यावर दळून आपल्या सर्व कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवायचे. पहिलं काय गिरण नव्हती, परंतु जात्यावर दळूनच त्याचं धान्याचं पीठ करून त्या पिठापासून भाकरी बनवून आपल्याला खाऊ घालायचे. आज त्या जात्याला सर्व लोक विसरलेत, परंतु त्या जात्याचं अनन्य असं महत्त्व आहे. त्या जात्याविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. अ, हे जातं आहे, ह्या जात्याला दोन पाळू असतात, एक खालची पाळू आणि ही वरची पाळू. याच्यामध्ये एक खुटी असती, ही छोटी खुटी असती आणि इथे एक होल असतं. असे तीन होल असतात. इथून धान्य पडतं, इथून पण धान्य पडतं आणि ह्या होलमध्ये ही खुटी जाते. इथे एक वर होल असतं, त्या होलमधून हे असं धान्य टाकलं जातं आणि धान्य टाकल्यानंतर हे अशा पद्धतीने ते फिरवायचं आणि मग त्याचं पीठ खाली पडतं. आज या जात्यावर पूर्वी ज्या पद्धतीनं ग्रामीण भागातल्या महिला दळण दळत असताना जात्यावरची ओवी म्हणायच्या, तीच ओवी आज अ, माझी आई तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. आपण सर्वांनी ही ओवी ऐकावी आणि आवडली तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करावं. करा तुम्ही सुरू.
भरली ग चंद्रभागा, पाणी उड भाला भाला, पाणी उड बाला बाला, नाही कुंडलिक भेला, नाही कुंडलिक भेला, दारला डेरा दिला, दारला डेरा दिला, दारला डेरा दिला. पंढरा पुरामंदी कशाची वदराधरी, विठ्ठलानी केली चोरी, आळाली जनावरी. विठ्ठलानी केली चोरी, आळाली जनावरी.
आगे विठ्ठल विठ्ठल मोठा भाऊ रंग्या गडी, मोठा भाऊ रंग्या गडी, जन लाग दळू लाग जात डवला खाली वडी, जात डवला खाली वडी, जन लाग दळू लाग जात डवला खाली वडी. आगे पंढरपुरा मंदी कशाची ग गलबला, रुक्मिणीचा बाहू आला कीर्तनाला उभा केला, रुक्मिणीचा बाहू आला कीर्तनाला उभा केला. पंढरपुरा मंदी कशाची ग गलबला, रुक्मिणीचा बाहू आला कीर्तनाला उभा केला, बाहू आला कीर्तनाला उभा केला. पंढरपुरा मंदी कशाची ग धराधरी, विठ्ठलाने केली चोरी आळाली जनावरी, विठ्ठलाने केली चोरी आळाली जनावरी. आळाली जनावरी. पंढरपुरा मांदी गलू गली न कासार, गलू गली न कासार, रुक्मिणीच्या चुड्यासाठी दिला देवानं इसार, माझ्या विठ्ठल सावळ्यानी दिला देवानं इसार.
पंढर ग पुरा मांदी दलू गाली न कुंभार, दलू गाली न कुंभार, रुक्मिणीच्या खांद्यावर पाची रंगाची घागर, रुक्मिणीच्या खांद्यावर पाची रंगाची घागर.
तुम्ही हे अशा प्रकारे दळल्याच्या नंतर अतिशय सुंदर असं पीठ आपल्याला मिळतं. तर सर्वांना माझी तुम्ही गाणं म्हणू शकता का? हे अशा प्रकारे अतिशय सुंदर असं पीठ आपल्याला या जात्यातून पडलं आहे.
पंढऱ्या ग माळावारी
तर सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आपण अशा पद्धतीचं आपल्या आईवडिलांनी, आपल्या आजी आजोबांनी हे सर्व कष्ट करून आपल्या सर्वांना जगवलंय आणि त्या कष्टाचं आपण आज चीज केलं पाहिजे आणि आपल्या आईवडिलांचा आदर केला पाहिजे, आपल्या आजी आजोबांचा आदर केला पाहिजे, आपल्या पूर्वजांचा आदर आदर केला पाहिजे.
रामा डोरचारी, हातावरी न्यारी जिजामाई हात माई, तळ हातावरी न्यारी जिजामाई हात माई. वळणच मला जात
आणि विठ्ठलाची ही सुंदर अशी जात्यावरची गाणी माझ्या आईने म्हटलीत. आता दोन दिवसावरच आषाढी एकादशी येत आहे, तर आषाढी एकादशीच्या निमित्त आम्ही हे
हातावरी न्यारी जिजामाई हाता माई,
दशमीचं पीठ केलं आहे आणि उपवासासाठी हे खूप महत्त्वाचं असतं, याचा मान असतो. आणि म्हणून सर्वांना माझे आषाढी एकादशी निमित्त माझ्या परिवाराकडून सर्वांना मनपूर्वक अशा शुभेच्छा.
आगी पंढरपुरा मांदी.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण विठ्ठलाचं दर्शन घ्यावं आणि सर्वांनी आनंदित राहावं.
वळणात जात आता मला दूर
विठ्ठल नक्कीच आपल्या पाठीशी राहील. सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.
हल्ले वेळ म्हणावं.